नमस्कार मित्रांनो, 6.5 करोड लोकांसाठी आनंदाची बातमी चालून आलेली आहे. फक्त 3 दिवसामध्ये मिळणार 1 लाख रुपये. EPFOने बदलला आहे नियम. तर पहा मित्रांनो, PF मेंबर्ससाठी मोठी बातमी आलेली आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीपर व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका. चला तर मग मित्रांनो, आपल्या टॉपिककडे वळूया. तर पहा मित्रांनो, तुम्हाला मिळणाऱ्या पगारामधून काही रक्कम EPFO मार्फत PF म्हणून कटिंग केली जाते. तीच रक्कम आता तुम्हाला काढता येणार आहे. आता PF सदस्यांना अडचणीच्या काळात ही रक्कम काढता येऊ शकते. या अंतर्गत आता फक्त 3 दिवसामध्ये पैसा आपल्या अकाउंटमध्ये येणार आहे. ही सर्व प्रक्रिया मित्रांनो ऑटोमोड सेटलमेंटच्या अंतर्गत होईल. EPFO काही प्रकारच्या अडचणीमध्ये आपल्याला सदस्यांना फंड काढण्याची सुविधा देते. त्यामध्ये मोठे आजार, मुलांचे शिक्षण असो किंवा लग्नकार्य असो, घर खरेदी असेल, अशा प्रकारचे काही अडचणींमध्ये हे पैसे आपल्याला मिळू शकतात. चला तर मग मित्रांनो, आपण पाहूया की किती रुपयांपर्यंत तुम्ही फंड काढू शकता. मित्रांनो, EPFO अकाउंटमधून ॲडव्हान्स फंडची लिमिट आता वाढवण्यात आलेली आहे. अगोदर ही लिमिट 50,000 रुपयांपर्यंत होती, जी की आता 1 लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. आता पैसे काढण्यासाठी कोणत्याही अधिकाऱ्याची सही अथवा अप्रुव्हलची गरज लागणार नाही. हे संपूर्ण काम 3 दिवसाच्या आतमध्ये ऑटो सेटलमेंट मोड कॉम्प्युटरच्या अंतर्गत होईल, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. फक्त यासाठी मित्रांनो तुम्हाला काही कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत किंवा अपलोड करावी लागतील. ॲडव्हान्स रक्कम काढण्यासाठी खाली जसा माहिती दिलेली आहे त्या प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे, तर ते आपण पाहूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला EPFO पोर्टलवर लॉग इन करावे लागणार आहे. यासाठी तुमच्याकडे UAN आणि पासवर्ड आवश्यक आहे. हे UAN number तुमच्या पेमेंट स्लिपवर सुद्धा असते. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन सेवांवर जावे लागेल आणि नंतर दावा विभाग निवडावा लागणार आहे. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला बँक खाते सत्यापित करावे लागेल. या खात्यात आगाऊ पैसे येतील. जे बँक खात्यात तुम्हाला पैसे पाहिजे आहेत ते संपूर्ण बँक खाते तुम्हाला तेथे द्यावे लागेल. आता तुम्हाला तुमच्या बँक खात्याचे चेक किंवा पासबुकची प्रत अपलोड करावी लागणार आहे. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला ज्या कारणामुळे पैसे काढायचे आहेत ते कारण त्यामध्ये सांगावे लागेल. आता तुम्हाला पुढील काही थोडीफार प्रक्रिया आहे ती फॉलो करून संपूर्ण अर्ज करता येईल. या संपूर्ण कालावधीसाठी 3 ते 4 दिवस लागतील. अगोदर या कालावधीला 15 ते 20 दिवस लागायचे, आता फक्त 3 ते 4 दिवसात संपूर्ण रक्कम ही तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील बेल आयकॉन प्रेस करा. लवकरच भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन नवीन टॉपिकसोबत. धन्यवाद.